सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला आता जरा चालले थोडीशी बाहेर, बाहेर म्हणजे डोंबिवलीला. जावेचा वाढदिवस झाला, तिकडे काही जायला झालं नाही, मग आता तिथं चालले की नाही तुम्ही याच, त्यांना पार्टी द्यायची, चला मग तुम्ही या म्हटल्यावर जायलाच पाहिजे. थोडासा वेळ काढलाय आता, बघू जमलं तर तुम्हाला पण दाखवेल तिकडे काय करतोय आम्ही, कसा तिचा बर्थडे साजरा करतोय काय. मला जमलंच तर मी थोडंसं व्हिडिओ वगैरे घेईन, मला एवढं काही येत नाही पण थोडं ट्राय करेल, बघू जमतंय का, आणि दाखवेल तुम्हाला कसं काय आम्ही काय करतो तिकडे. चला श्री स्वामी समर्थ.
नमस्कार सर्वांना. आता आम्ही भायखळा रेल्वे स्टेशनला आलो आहे. डोंबिवलीला जायचं आहे. प्रॉब्लेम असा की गर्दी एवढी आहे, हिला गर्दी चालत नाही. मग दोन तीन लोकल सोडल्या. आता ए सीचं तिकीट काढलं आहे. आता ए सीच्या तिकीटमुळं ट्रेनला थोडी गर्दी कमी राहील.
हम्म तीन लोक
थोडं सात साडेसातपर्यंत आम्ही डोंबिवलीला पोहोचू. तर मावस भावाकडे चाललो आहे, तिकडे छोटासा कार्यक्रम आहे त्यांचा, तो अटेंड करायला चाललो आहे.
कार्यक्रम म्हणजे पूनम तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पूनमचा बर्थडे होऊन गेला बुधवारी आणि आम्हाला काही जायला जमलं नाही कालचा गुरुवार म्हणून. मग आता म्हटले गुरुवार तर गेला, पण आज शुक्रवारचा तरी जाऊन मग तिला जरा भेटून येऊ.
Okay, thank you, bye bye.
तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा हा व्लॉग आईबाबांनी शूट केलेला आहे. आईबाबा ॲक्च्युली डोंबिवलीला जात होते पप्पांच्या भावाकडे. तर मग आता हा संपूर्ण व्लॉगमध्ये तुम्ही तुम्हाला ते दोघंच दिसणार आहेत. तर तुम्ही हा व्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला खूप मजा येईल. ह्याच्यामध्ये खूप काय काय अजून बघण्यासारखं पुढे. आणि हां, अजून मला एक प्रश्न आला होता की मी लास्ट व्लॉगमध्ये टाकलं होतं तेव्हा पंडितजी आणि मी काय बोलत होतो, तर ते तुम्हाला पण माहिती पडलं पाहिजे म्हणून मी ती क्लिप लास्टला टाकली, तर ती तुम्ही बघा.
Complete सव्वा तास लागला. डोंबिवली स्टेशन आता आले.
स्टेशनला आलोय आता सव्वा तास गेला ना आपला, सव्वा तास लागलाय आता.
हो, सव्वा तास गेला.
हा चला आता उतरूया.
जर.
आता पूनमकडे गेल्यावर घरी गेले की मी दाखवते पूनमचं घर सगळं काय आपण बघूया तिथं. चला हे डोंबिवली स्टेशन आणि गर्दी बघा, खूप गर्दी, भरपूर गर्दी.
स्टेशनला उतरल्यावर इथून आता हे रिक्षाकडे जायचं असते, इथून रिक्षा करावं लागते त्यांच्याकडे जायला. बघू आता. हे बघा, हे स्टेशनच्या बाहेरच बाजूला असे छान असे दुकान आहेत.
आणि अजून एक सांगायचं होतं, मी काल चेक केलं की आपल्याला किती पर्सेंटेज लोक सबस्क्राईब करतात, किती अनसबस्क्राईब करतात. तर फक्त आपले व्हिडिओज बघितले जातात, आपल्याला सबस्क्राईब नाही करत आहे. तर मी एकच बोलतो की आपल्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलची पण ग्रोथ होईल.
चला आता पोचलोय आपण येऊन. वाजले किती आत्ता?
साडेनऊ.
साडे साडेनऊ झाले. आपण पावणे सहाला घरातून निघालोय आणि आता साडेनऊ झाले.
हो. हम्म.
इथपर्यंत पोचायला एवढं ट्रॅफिक लागलंय, खूप ट्रॅफिक. चला आता आलोय बिल्डिंगजवळ.
खाली उभं आहे.
तुम्हाला दाखवते आता पूनमचं घर. चला बाय बाय. सांगू का मी? अरे बापरे, अगं माझी पोरगी आली. बघा पोरगी दिसते बघा.
चला
चला मस्त. अरे वा, चला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
ते पिल्लू मला बोललं लवकर ये. मी लोकलमध्ये होते, फोन केला, बोलते लवकर ये. आणि हे हे आमचं कॅमेऱ्याला घाबरतं पिल्लू एक. आणि येडं कुठं? येडं येडं कुठं आहे?
धर.
आत्ताच आले जस्ट.
हा आता हा
आले आले. पप्पांनी तर पूर्ण दरवाजा तोडला, लॉक झालेला.
थांब ना वीरू.
हा श्री स्वामी समर्थ महाराज.
ते आणले ना फुलं.
दीदी, आत्याचे कपडे
छान श्री स्वामी.
तिथं स्वामी.
अरे अरे बापरे, पोरगी आशीर्वाद देते. खूप खूप सुखी राहा बाळा, खूप छान शिक्षण घ्या, खूप छान आनंदी राहा.
येस.
अगं बाई, बस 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 बस, खूप चांगलं शिक्षण घे, खूप मोठा हो. आणि आमचा कॅमेरा तेवढा सांभाळा फक्त. अगं तू राव
असू द्या हो.
सौभाग्यवती भव बाई आणि खूप सुखी राहा.
आणि
आता जीवाला आता जीवाला समाधान लागलं ना, समाधान लागलं आता बस. पण
खूप म्हणजे खूप शब्दच नाही समाधानीला, माहितीये का?
आता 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 बाबा, म्हणजे हा आनंद एवढा आहे ना, त्याला दोन दिवस वाट बघत होती, कधी येते कधी येते.
अरुण, हा हा अरुणच्या घरातील पाहुणे बघा, इथे नवीन पाहुणे आहे घरामध्ये. हे बघा.
ते ते नंतर दाखवा, थांबा, त्यांचं काय ते सांगावं लागेल काय झालंय ते.
हो.
येडं कुठं येडं?
हा, ते सगळं. थांबा थांबा, दोन मिनिटं नका घेऊ.
गते.
आता हे काय करायचं ग?
मम्मी, मम्मी,
तुम्ही घ्यावा आता, त्यांच्याकडे द्या मोबाईल.
बस तुम्ही घ्या.
हा अरे बापरे, ए बाई थांब ना आता.
मम्मी, काय?
हे आमचे भाऊ, हे आमचे भाऊ म्हणायला मोठे भाऊ आहेत, पण एकदम काय
हे हो ये ये बहीण भाऊ ये.
छोटे
बापासारखं प्रेम एकदम, म्हणजे खूप म्हणजे खूप.
हा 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 खूप त्यांच्यात खरंच एवढं <laughs>
आणि सगळ्यांमध्ये अलग आहेत, सगळ्यांमध्ये जेवढे माझे रिलेटिव्ह आहेत सगळ्यांमध्ये अलग आहेत.
ते तिचं तिचं मन स्वच्छ, तिला तिला काय वाटतं, पण खरोखर त्यांचं दोघांचं बॉन्डिंग एवढं छान आहे ना, खूप सुंदर.
तुझ्यासारखे एवढे लांब पोळा द्यावा लागले.
जसं सोनाचं आणि यांचं आहे ना, हे सेम दोघं, सेम दोघं.
हा महेश, हॅलो,
मला तर खूप अभिमान वाटतो यांचा दोघींचा पण.
म्हणायला हा मोठे भाई आहेत, पण अजिबात पण असं वाटत नाही की भाई आहेत
कौन वड़कते साहब
म्हणजे आमच्याकडं असं यांना मोठे भाया
म्हणून.
कौन से? अच्छा वो दे दे दे, चलेगा, दे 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 दे.
म्हणतात, म्हणजे तिच्या मिस्टरांचे भाऊ ना, पण बाकीचं म्हणजे मोठे दीर, मोठे दीर म्हणून बिलकुल नाही बघा, बहीण भाऊ एकदम छान बहीण भाऊ ती.
यस आ जाओ, कम ऑन मेरे भाई, मेरे ब्रदर.
<laughs> आणि भाऊ बघा कुठं आहे आता. आ, हे भाऊ बघा आता, हे भाऊ भाऊ बघा, हे लाडाचं भाऊ, खूप लाडाचं.
लाडाचा भाऊ आहे. लाडाच्या भावाने काय करामत केली तुम्हाला नंतर सांगूच आम्ही.
<laughs> हा माझ बाबा ते त्यांचं लाडाचं भाऊ, मी येडं बोलते, येडं आहे ते, येड आहे,
काय आणून ठेवलं घरामध्ये. हा तुला नाही भेटायचं का येड्या भा मा
येडा येडा
येड आहे,
येड्या भावाला भेटायचं नाही का?
शेतकरी म्हणायचं.
येड येड शेतकरी.
येड्या शेतकरी.
हा अरे बाबा येड, ए येड
हा.
पप्पी काय तेव्हा पुढे हे कर.
ते ते नंतर
मान मोडून परत.
बाबा बरं वाटलं का आता? दोन दिवस वाट बघत होतो, आलेच पाहिजे, आलेच पाहिजे.
ते ए सी ट्रेनमुळं थोडंसं आम्हाला
हा
काकी हा काकी.
लेट झालं, नाही तर आम्ही.
डेअरी पण चांगली आहे.
बाबा,
हा, काकी काकी
हो काय काय
हां
मा हा ते माझ्यापासून लांब का माहिती का,
थांब थांब जरा,
हां
दिवाळीचे आले ना आपल्याकडं, ते त्यांची मान दुखली, एक महिनाभर मान दुखली, तर ते मला बोलते आता मी तिकडे येणार नाही, तुझ्याकडे आलं की माझी मान दुखायला लागती.
थांब बसू दे आता. मी घेता, तुम्ही जा थोडंसं.
<laughs> आता नाही, आता मी आले, आता नाही दुखायची.
येस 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 बस फायनली आम्ही आलो.
हा अरे बापरे. प्रेम बघा, प्रेम बघा, प्रेम बघा, खूप वाट बघत होते.
दोन दिवसापासून वाट बघून बघून कंटाळलो.
आमच्या आयुष्यातील महत्वाची ही दोन व्यक्ती खूप म्हणजे खूप महत्वाची, खरंच
हा
नाही खूप म्हणजे ते ना मला अशी मी त्यांची
खूप म्हणजे खूप, माझ्यासाठी पण आणि माझ्या नवऱ्यासाठी पण खूप म्हणजे खूप महत्वाची.
नाही नाही, तुझ्यासाठी कमी, तुझ्या नवऱ्यासाठी जास्त.
जे काही चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी, सगळ्या गोष्टी.
तू नाही नवऱ्याची, फक्त त्यांचं, फक्त त्यांच्यासाठी बघितलं का?
बरं ठीक आहे, त्यांच्यासाठी,
नाही
हा हा
त्यांच्यासाठी म्हणजे माझ्यासाठी.
नाही ते तसं मला इथे चिमटे घेतात, ती ती नाही, मीच फक्त. तू पण ये, तू पण ये, आरोग्य आरोग्य
तू पण आहे. आरू घे, तू घे बाळा.
आरू
आणि खूप छान वाटलं, आलो एवढे धावपळ करत पण.
आज आपण मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेट करायचं
हा तू तुझ्या
हो.
आपल्याला.
भावाकडे जा बाई, तू तुझ्या भाव.
आणि माझा बर्थडे होता दहा
हा
हा हा
जानेवारीला, तर यांना पण ऑफिसचं काम असल्यामुळे काही जमलं नाही, त्यांना पण बंदोबस्त होता, मोदी येणार होते त्याचा, आणि त्यामुळे काही शक्य झालं नाही, म्हणून आम्ही छोटासा सेलिब्रेट केलेला.
काम हा हो
तर ताईंनी आणि भाऊंनी सेपरेट नाही बोलले, करायचा मोठाच करायचा, आणि त्यामुळे सगळेजण आले आणि आता आम्ही मस्त एन्जॉय करणार
<laughs> हो हो. नाही यांचं दोघांचं पण किती पण वाजू द्या,
आता आम्ही तयार
आणि
किती लेट होऊ द्या, पण आपण
झालेलो आहे.
सेलिब्रेशन पण छान करणार मस्त.
एकत्रच करायचं हो. आणि तुम्हाला पण दाखव.
आणि आता आम्ही तयार झालोय सगळे.
हा,
आता इथून आम्ही हॉटेल पण बुक केलंय. आता इथून डायरेक्ट आम्ही हॉटेलला जाणार आणि तिथं सेलिब्रेट करणार मस्त एकदम
आणि तिथे सेलिब्रेशन होणार मस्त.
आज यांना ना एवढा बंदोबस्त होता, एवढं होतं, पण धावपळ करत आहे ना, खूप धावपळ केली बायकोसाठी.
छान. हा, तरी पण बिचारे पळत पळत कुठून पळत आले. हा, बायकोसाठी किती मेहनत घेतली
हा, बायकोसाठी भाऊ आणि
खूप प्रेम करतात
त्यांनी.
लय भाऊ आणि त्यासाठी फक्त बायकोसाठी, बायकोसाठी.
माझा नवरा माझ्यावर.
पण छान. तुम्हाला पण दाखवू आता कुठल्या हॉटेलला जातोय, काय करतोय, जे काय आहे ते तुम्हाला पण दाखवते.
हो.
चला आता पाणी वगैरे
आणि
Okay bye, same here.
काहीतरी आणा. Bye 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 bye.
घरात आलोय आता, पण पहिलं श्री स्वामी समर्थ तुम्हाला. आता उशीर झाला.
मंदिर दाखव ताई, पूनमचं मंदिर दाखव कसं एकदम छान.
श्री स्वामी समर्थ. हा, इथं बघा पूनमचे पण महाराज.
हा, मासे दाखव.
दीदी आणि बोल ना, तू पण बोल ना दीदी.
बस अरुण, लई ट्रॉफिक ना आज काही सगळे.
आज आज गर्दी म्हणजे इकडं नाशिक सिन्नर, ते सिन्नरवरून आली काही.
तू बोल की सगळ्या मावशांना श्री स्वामी समर्थ बाळा.
हा ना,
आता
श्री स्वामी समर्थ.
येडा येडा, आता जीवाला सुख लागलं का?
त्यांना ओळख करून दे ना, इथे
हा.
सुख लागलं का जीवाला?
फिश आहेत आमचे.
लय धावपळ झाली
मग
खरंच तुमच्यासाठी आले मी, खरंच मनापासून सांगते, खरंच
पण एसीची ट्रेन नाही ना, त्याने काय केलं
या जागी
तुमच्यासाठी आले. का माहिती का लय
माहिती
आमची फिश वगैरे आहेत.
कोणाचं?
आता हे चालूच का?
नाही, फोन पण चालतं.
हा बस आता
ये काय झालं माहिती का, तीस चाळीस मिनिटं लेट.
घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दाखवते तिला मस्त छान.
काय काय
टॉक कर की बाई जरा.
हे आमचे क्यूट फ्रेंड्स आहेत.
अरे वा, ड्रेसचं केलं का बरोबर तिने?
केलं
हाय बोला.
मस्त शिवलंय ना,
पण काय एकदमच हे बघा हे असं
असू दे आता,
छान दिसतंय पण
आणि हा आणि हा छान वाटतं.
ऐक ना, आता ते धुतल्यानंतर कॉटन आहे ना, तो कम कलर छान दिसतो तुला.
छान दिसतंय.
हा हे बघा, हा पूनमला हा ड्रेस, हो हा ड्रेस पूनमला आणि मला सेम घेतला होता.
हा लिव्हिंग रूम.
सेम घेतला आम्ही.
आणि एक सोनाला आणि तिला एक सेम घेतलेला, दोन सोनाने तिला भाऊबीजला दिलेला ना भाऊनी.
ताई आणि भाऊंना तुम्हाला प्रश्न पडेल की हे नेमकं काय आहे व्हिडिओमध्ये, तर हे सॅरीलॅक आहे. आणि आमच्याकडे ना दोन बकरी आणलेल्या आहेत इकडे. तर त्या बकरींची ॲक्च्युली त्यांची ज्या वेळेला ते बॉर्न होत होते तर त्यांची मम्मी ऑफ झाली, म्हणजे मोठी जी बकरी असते ती ऑफ झाली. आणि त्यांना दूध वगैरे कसं वगैरे आता कुठून आणायचं तेव्हा त्यांना ते कसं पाजायचं, म्हणून आम्ही त्यांना रूममध्ये घेऊन आलो आहे. आणि इथे येऊन मग ते बोटल वगैरे, मग त्या बोटलमध्ये ते सगळं टाकून आपलं गाईचं दूध थोडंसं पाणी असं मिक्स करून मग त्या बॉटलमध्ये भरतो आणि ते त्या बकऱ्यांना पाजतो आम्ही. तर दिवसभरातनं चार वेळा असं पाजायला लागतं. आणि हे आहे जे आपण बाळांना सहा महिन्याच्या नंतर जे सॅरेलॅक वापरतो ना, म्हणजे मुलांना जे पाजतो आपण सॅरेलॅक आणतो, तर ते आहे हे. आणि हे एवढं पातळ काय आहे तर त्यांना आपण चमच्याने वगैरे नाही भरू शकत, म्हणून मग त्यांना ते जास्त पाणी टाकून बनवलं आहे. आणि हे आपण बॉटलमध्ये ओतून मग ते बॉटलला निप्पल वगैरे आहे आणि मग त्यांनी ते पाजतो. तर हे तुम्हाला आम्ही दाखवतोच पुढे. तर हे असं अशा प्रकारे बनवलं आहे. मग याला हे
आणि आमचे बंधू यांनी यांचं सगळं काम आहे ते सांग, यांना आवड आहे सर्व.
यांना खूप आवड आहे, खूप प्राणीप्रेमी आहेत, खूप आवड यांना सगळ्या गोष्टींची.
हा,
आणि हे आहेत यशचे काका
अरुण आता तुम्ही
अरुण, आणि हे आहेत पोलीसमध्ये, पण यांना पण फार आवड आहे बकरांची, पुन्हा शेती
बकरांची.
सगळे
व्यवसाय वगैरे जो आहे त्याची फार आवड आहे, फार म्हणजे खूपच आवड आहे आणि त्यांना आवडते ह्या सगळ्या गोष्टी करायला.
थांब.
याचं नाव काय का दीदी? चिंटू.
चिंटू नाव आहे का याचं? अच्छा. आता यांचा काय प्रॉब्लेम झालाय तुम्हाला स- सांगते मी तुम्हाला काय झालं यांचं.
कधी बॉर्न झाले हे ते पण सांग.
आ, थांबा, आता त्यांचं पोट भरू द्या, तुम्हाला त्यांची माहिती देते का त्यांना असं का करावं लागतंय आपल्याला. यांना असा छोटासा मस्त पिंजरा बनवला,
ते कपडे घ्या ना मुलांच्या पॅन्टवर नाही पाठवत.
पिंजरा बनवलाय छोटासा. आणि खूप काळजी घेतात सगळे मुलं पण आणि दोघं पण खूप काळजी घेतात त्यांची. आणि मला तर सांगितलं ना की असं झालं, मला एवढं वाईट वाटलेलं ना. अरुण तर खूप दुःखी होते यांचं झालं ना असं, त्यांच्या या, या छोट्या बाळांचं मम्मीचं, अरुण खूप दुःखी होते. आणि पूनम त्यांना घरात एकदम छोट्या बाळांसारखं सांभाळते.
तर जसं मी तुम्हाला बोललो होतो की मी लास्ट व्हिडिओची एक क्लिप टाकेल आता, ती पंडितजींचं माझं काय बोलणं चालू होतं. तर आमचं हे बोलणं चालू होतं की बावीस तारखेला अयोध्या राम मंदिर जे बनणार आहे, म्हणजे बनलेलं आहे, त्यांचे ते रामजी तिकडे स्थापन केले जाणार आहे. तर इकडे पण त्यांचं सेलिब्रेशन करणार आहे. तर ते आम्हालाच बोलत होते की तुम्ही पण या म्हणून, कारण का हे मंदिर एकदम आपल्या घरासारखं आहे. आणि मी त्यांना हे पण बोललो की इकडे आल्याशिवाय मला प्रसन्न वाटत नाही, किंवा इकडे मी कधी कधी आलो तर इथं असं वाटतं की कधी मी इथे झोपून जावं, की मला एवढं मनाला शांती वाटते इथे. तर मग ते तेच सांगत होते की काही मुलं इकडे यायच्या अभ्यासाला पण यायचे, कधी कधी अभ्यास करता करता इथे झोपून जायचे वगैरे. तर इकडे जे काय असतं ते सगळं देवांवर सोपवून द्यायचं असं बोलत होते मला. तर बस आमचं हेच बोलणं चालू होतं, बाकी काय असं नव्हतं. त्यांनी फक्त आम्हाला इन्व्हिटेशन दिलं होतं की तुम्ही यायचंच आहे बावीस तारखेला, एकवीस तारखेपासूनच तो कार्यक्रम चालू होणार आहे. आणि तो तो कार्यक्रम चोवीस तास चालणार आहे, एकवीस तारीख ते बावीस तारखेच्या रात्रीपर्यंत. तर ते आम्हाला तेच सांगत होते की त्या दिवशी मग सगळं इथे गोंधळ पण असणार आहे, खूप मजा पण येणार आहे तेव्हा. आणि तिकडे ह्यांनी ते भोजन पण ठेवलं, मग तेच चालू होतं आमचं बाकी. आणि आजच्या व्हिडिओचा पण पार्ट टू येणार आहे उद्या, तो पण तुम्ही बघा नक्की. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. येतो मी. श्री स्वामी समर्थ.